चला आज आपण बनवूया झटपट असा पुलाव. खूप कमी सामानामध्ये बनवून दाखवलं, एकदम मोकळा मोकळा असा आणि टेस्टला एक नंबर. चला रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी आपण घेतला अर्धा वाटी दही. दही आंबट घ्यायचं नाही. 1 चम्मच घेतला बिर्याणी मसाला, हाफ चम्मच धनिया पावडर, 1 चम्मच घेतले हळद, 1 चम्मच काश्मीरी मिरची आणि लाल मिरची पावडर आणि मीठ तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता हे सगळे मसाले आपण दह्यामध्ये टाकून छान मिक्स करून घेऊया. म्हणजे मसाले याच्यामध्ये ना छान भिजले ना छान टेस्ट लागेल अजून. आता मसाले मिक्स करून 5 मिनटं आपण साईडला ठेवून देऊया. पुलावासाठी आपण इकडे जाड तळाचं भांडं घ्यायचं आहे. याच्यामध्ये टाकायचं आहे 2 मोठे चम्मच तेल. तेल गरम झालं की आपण याच्यामध्ये काही खडे मसाले टाकूया. आता इकडे मी 2 मोठे कांदे कट करून घेतलेत. मी आडवं कापलेत, तुम्ही हवे असेल तर उभे पण कट करू शकता. कांदा थोडासा आपल्याला याच्यामध्ये सॉफ्ट होऊन द्यायचा आहे. गॅसची फ्लेम फास्ट ठेवली. 3 ते 4 मिनटं लागतील याला. मी इकडे 2 हिरव्या मिरच्या घेतल्या. तर ह्या मिरच्या कमी तिखटवाल्या आहेत म्हणून मी 2 टाकले. इकडे आपण ना बासमती तांदूळ घेतलेत पुलावासाठी, लॉंग रेड बासमती आहेत. आणि हे अर्ध्या तासापूर्वी पाण्यात भिजत ठेवलेत, म्हणजे असं स्टार्च निघून जाईल पाण्यामध्ये. आणि 2 ते 3 पाण्यात स्वच्छ धुतलेत आणि मग आपला पुलाव एकदम मोकळा मोकळा व्हायला मदत होते. कांदा आपला थोडा गुलाबी झाला आहे. आता आपण 2 टमाटे टाकूया. टमाटे पण मी आडवेच कापले. टमाटे तेलामध्ये छान परतून घ्यायचे 2-3 मिनटं. टमाटे आपले छान असे परतले ना, आता आपण जे दह्यामध्ये मसाले भिजून ठेवले होते ना ते मिश्रण याच्यामध्ये टाकायचे आणि छान याला तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे मिक्स करून. 4 ते 5 मिनटं छानपैकी याला परतून घ्या, म्हणजे तेल सुटेल ना तेवढं ते टेस्ट याची आपल्या पुलावामध्ये उतरेल. गॅसची दही टाकल्यानंतर गॅसची फ्लेम लो करायची आणि याला लो गॅसवरच आपण छान असं परतून घेऊया. बघा एकदम मस्त असं तेल सुटलं याला मसाल्याला. आता याच्यात आपण भाज्या घालूया. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला आवडतील त्या भाज्या घालू शकता. मी इथे 1 वाटी बटाटा घेतले, छान असं कट करून घेतले. आता 1 मिनिट याला तेलात आपण परतून घेऊया. 1 वाटी आपण इथे फ्रेश वाटाणे घेतलेत.
आणि आता अर्धी वाटी आपण मी फ्लावर घेतला आहे, अर्धी वाटी फरसबी घेतलं आहे आणि एक गाजर बारीक कट करून घेतलं आहे. आता सगळ्या भाज्या आपण मिक्स करून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, 1-2 मिनटं भाज्या मिक्स करून घेतल्यानंतर आपण तांदूळातलं पाणी काढून टाकायचं आणि तांदूळ याच्यात टाकायचे. कोथिंबीर टाकूया. आता आपण तांदूळ एक ग्लास घेतले होते, आपण हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचे. तर आपण पाणी ओतूया. एक ग्लास तांदूळ होते तर आपल्याला इथं दुप्पट पाणी टाकायचं याच्यामध्ये. 2 ग्लास पाणी टाकल्यानंतर आपण याला आता फास्ट गॅस करायचा आहे आणि याला फास्ट गॅसवर 5 मिनटं शिजून देऊया. आपण झाकण ठेवायचं आहे 5 मिनटासाठी, फास्ट गॅसवरच याला शिजून देऊया. हे पहा, 5 मिनटं झालेत. बघा, आपल्या भातातलं पाणी बऱ्यापैकी आटलं आहे. आता आपल्याला गॅसची फ्लेम स्लो करायची आणि स्लो गॅसवर आपण याला अजून 5 मिनटं शिजून देऊया. पहा, 5 मिनटं स्लो गॅसवर शिजून घेतले. बघा, आपला पुलाव एक नंबर असा तयार झाला आहे. झटपट असा आपला पुलाव तयार झाला आहे. हे पहा, एकदम मोकळा मोकळा पण झाला आहे आणि स्मेल पण खूप छान येतोय. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब पण करा. धन्यवाद.